नमस्ते, मी कांचन चव्हाण Pawar. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पाच सप्टेंबर पाच सप्टेंबर शिक्षक दिन म्हणून का साजरा केला जातो? भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. त्यांनी केलेल्या कार्याच्या स्मृती आपल्या मनामध्ये सदैव तेवत ठेवण्यासाठी आणि विश्वातील तमाम शिक्षक बांधव जे उल्लेखनीय कार्य करतात त्यांचा मान सन्मान या दिनी व्हावा यासाठी आपण पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आता मी भारतातील नव्हे तर विश्वातील सर्व शिक्षकांना माझ्या ह्या दोन ओळीद्वारे नमन करू इच्छिते. ज्ञानी के मुख से झरे, ज्ञानी के मुख से झरे सदा ज्ञान की बात, हर एक पंखुड़ी फूल खुशबू की सौगात, खुशबू की सौगात. मित्रांनो, शिक्षक दिन हा साजरा केला जातो, पण त्यामागचं कारण आणि शिष्याचं आणि गुरुचं नातं कसं असायला हवं याविषयी माझे विचार मी तुमच्यासमोर मांडणार आहे. तसं पाहिलं तर वैदिक काळापासून गुरु शिक्ष शिष्याच्या नात्याला एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गुरुचं स्थान शिष्य कधीच घेऊ शकत नाही. त्यावर आधारित एक गोष्ट मी तुमच्यासमोर सादर करू इच्छिते. त्या गोष्टीचं तात्पर्य जेव्हा आपल्याला कळेल तेव्हा खरंच कळेल की गुरुचं स्थान आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचं आहे. एक राजा असतो, त्याला अभ्यासाची शिक्षणाची खूप आवड असते आणि त्याच्या आसपासमध्ये एक ज्ञानी गुरु असतात, ज्या गुरूंना त्या राजांना शिकवण्यासाठी बोलवलं जातं. राजाला ते गुरु खूप छान प्रकारे शिक्षण देत असतात. शिक्षण देत असताना काही दिवस ओलांडून जातात, तरीही पण राजाला त्या शिक्षणामधलं काहीच आकलन होत नाही. एक दिवस राजा त्याच्या पत्नीस म्हणतात की खूप दिवसापासून मी माझ्या गुरुपासून शिक्षण घेत आहे, पण मला त्याचं काहीच आकलन होत नाही, याचं काय कारण असावं? तेव्हा राणी म्हणते, याचं उत्तर तुम्ही तुम्ही तुमच्या गुरुंनाच विचारा. जेव्हा राजा आपल्या गुरुला विचारतो, हे आदरणीय गुरु, मला तुम्ही हे सांगा की खूप दिवसापासून मी तुमच्यापासून शिक्षण ग्रहण करतोय, तरी पण माझ्या आकलनामध्ये काहीच येत नाही, याचं काय कारण असावं? तेव्हा गुरु खूप शांत आणि स्मित हास्य चेहऱ्यावर घेऊन बोलतात, हे राजेसाहेब, तुम्ही मान आणि प्रतिष्ठेने माझ्यापेक्षा मोठे आहात. जेव्हा मी तुम्हाला शिक्षा देत असतो तेव्हा तुम्ही आसनावर बसलेले असता आणि मी खाली तुमच्या पायाशी खाली जमिनीवर बसलेला असतो. तर मग मला सांगा तुम्ही, ही जी तफावत आहे, गुरुचं स्थान वर असायला हवं आणि शिष्याचं स्थान खाली असायला हवं, अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला मी शिकवलेलं कसं काय ग्रहण होणार? राजाला आपली चूक कळते. यामागचं कारण असं आहे की शिष्याजवळ कितीही मोठी संपत्ती असू दे, प्रतिष्ठा असू दे, मान सन्मान असू द्या, पद असू द्या, गुरुचं स्थान हे शिष्यापेक्षा सदैव उंचच असणार आहे, हे आपण सगळ्यांनी समजायला हवं.
तसं पाहिलं तर आपले खरे गुरु आपले असतात आपले आईवडील, जे आपल्याला बोट धरून चालायला शिकवतात, चांगले काय वाईट काय कसं बोलायला हवं आपल्याला शिकवतात. म्हणजे ते आपले आईवडील आणि गुरुची भूमिका निभावतात. त्या प्रकारेच आपले गुरु जे आपल्याला ज्ञान देतात, चांगले संस्कार, समाजामध्ये एक आदर्श नागरिक कसं आपण बनावं, समाजामध्ये आपली प्रतिष्ठा कशी मिळवावी, समाजात कसं वावरावं, हे आपल्याला गुरु सा शिकवत असतात. ज्ञानदानाबरोबर ते आपले आईवडील बनून आपल्याला आपल्या समाजामध्ये एक आदर्श व्यक्ती बनवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे इथे गुरु आपल्या आईवडिलाची भूमिका निभावतात. ज्याप्रमाणे कुंभार मातीला आकार देतो, ज्या प्रकारे तो मातीला आकार देतो अगदी त्या प्रकारेच वस्तू बनतात. अगदी त्याच प्रकारे आपल्या मनावर, छोट्या बालकाच्या कोऱ्या मनावर गुरु जे जे संस्कार आणि जे ज्ञान देतात ते शिष्य त्याचं आकलन करत असतो. म्हणजे समाजामध्ये परिवर्तन घडवून आणण्याचा सगळ्यात मोठा जर काम कोणी करत असेल तर ते गुरुच करतात. ज्ञानदानाबरोबर एक आदर्श व्यक्ती बनवण्याचं, एक समाजामध्ये माणूस आहेत आपण, माणूस बनवण्याचं कार्य हे आपले गुरु करत असतात. त्यांना आपण शिक्षक दिनीच नव्हे, शिक्षक दिनीच नव्हे तर आपण त्यांना सदैव त्यांच्याबद्दल त्यांनी केलेल्या आपलं हे ऋण त्यांचं कधीच फिटणार नाही, तर सदैव त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञ कृतज्ञता व्यक्त करायला हवं. जल जाता है वो, जल जाता है वो दिए की तरह कहीं जीवन रोशन करे जाता है. जल जाता है वो दिए की तरह कहीं जीवन रोशन करे जाता है. कुछ इसी तरह हर एक गुरु अपना फर्ज निभाता है, अपना फर्ज निभाता है. गुरु तुम्हाला जर शिकवण शिक्षा देत असताना तुम्हाला रागवत असेल, तुम्हाला समजावत असेल तुझं इथे चुकतंय, तर ते समजून घेण्याचं काम तुमचं आहे. कारण की आपल्याला माहिती आहे कडू कारलं कधी पण डायबिटीजच्या डायबिटीज ज्यांना आहे त्या पेशंटला कडू कारलं का खाऊ घातलं जातं? ते कारलं कडू आहे पण डायबिटीज मधुमेहासाठी ते खूप फायदेशीर आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की कडू बोल हे जेव्हा आपण ऐकतो किंवा गुरु बोलतात त्यामागे तुमचं काहीतरी चांगलं होत आहे हे त्यामागचं कारण असतं. तर जे एक विद्यार्थी बनून तुम्ही जेव्हा तुमचं जीवन जेव्हा व्यतीत करत असता तेव्हा गुरुला खरंच तुम्ही एक चांगलं स्थान द्या, जे तुमच्यासाठी एक दिव्यासारखं मेणबत्तीतल्या वातीसारखे जळत असतात आणि तुम्हाला तुमचं जीवन हे घडवण्यासाठी मदत. जय हिंद, जय भारत.